हम्म.
का रे बबले,
काय?
कुठं चालली?
मी चालले क्लासला.
हा वय, येऊ काय मग सोडवायला?
हा. नाही जाईल मी.
चल काय तू
नाही नको नको, जाते मी एकटीच.
का असं तरी तुला कोण आहे? चल.
अन कशावर नेऊन सोडशील तू? हाय का तुझ्याकडे काय?
कशा म्हणजे गाडी सोडतोय काय गाडी?
बर बरं चालन मग.
हा काय चालन?
आता नेऊन सोडतोय ना?
काय लाका नेऊन सोडतोय? एखादी म्हणते आता हक्काच पोरग नाही की.
बरं राहू दे तू, मला माहिती नुसतंच बडा बडा बाता मारितो, कधी सोडीत तर नाही, नुसतं म्हणत राहतो.
बरं एक सांग का तुला बबले, ते काय म्हणतात ना, सौंदर्याचं रूप आहे ना, तुझ्याकडे बघूनच कळतं.
सांग की. हम्म. खरं काय?
तू इतकी गोड दिसती ना, पण असं खाऊशी वाटतं.
हायच मी गोड.
पण आता काय, अरे म्हणजे लाडू सारखी र, लगेच येड्यासारखं.
खाऊ शकते. <laughs> येडा झाला काय? हा
काय येड्यासारखं
बरं आहे मग, चांगलीच आहे मी, कळलं ना?
नाही हाय.
हम्म.
बरं ऐक ना, मी काय म्हणतोय, ते लहानपणी आपण भांडीकोंडी खेळायचो ना, तेव्हा कसं आपण नवरा बायको व्हायचो.
काय बोल. हा हा
माझ्या मम्मी पप्पाची लय इच्छा होती नवरा बायको बायको करायची माझी.
हा का? मग तू माझा नवरा, मी तुझी बायको.
हम्म. हा सांग ना आता तुझ्या मनात काय राव, मला तू करूनच देत नाही तू.
माया मनात काय नाही बाबा, माया मनात काय असणार मग?
असं कसं काय नाही? आता एवढं खेळायचो आपण सोबत आणि तू आता म्हणते मी काय नाही.
अरे पण ते लहानपण असतं आपलं, तेव्हा नाही कळत आपल्याला काही.
मग मग आता कळतंय ना, मग आता घ्यायचं समजून.
आता बरं तूच अं, बघ आता विचारून. माझ्या मम्मीला
काय माझं विचारायची, माझं तर खास म्हणणार आहे माझ्या कुठं.
मग माझ्या आजी, माझ्या आईलाच विचार. आजीला कुठे विचारतो, आईला विचार पहिलं.
मग तू विचार की काय तुला तेवढं पण तोंड नाही दिलं देवाने.
मग तू आता इथं राहतोय तर मग तू विचार ना, तू कशाला इथं राहतो?
मग तुझ्यासाठीच आलोय म्हणलं, आज तुझ्या मनात काढावा.
हा बरं ठीक आहे, जस काय समज माझ्या मनात हायच आहे, जस काय समज.
समज असतं का? समज समज मी तुझ्या नवराची, चल माय बरं घरी.
हा नुसतं तुला एवढं सोडून काय नाही, चल बरोबर, चल इकडं आणि चल तिकडं.
मग मग तू म्हणते समज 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 असतं का?
बरं ठीक आहे चल, हाय जस काय हाय माझ्या मनात पण पण तू माझ्या आईला विचार पहिलं.
मग तू पण विचार चल.
मी नको बाबा, तूच विचार.
हा, चल का चल.
मग आता नाही, मी नंतर विचारते. मी आता क्लासला जाते ना, लेट झालं मला, ब्युटी पार्लरचा क्लास आहे.
क्लासलाच चालली का?
हा मग कुठं जाणार?
नाही तर जा एखादा हात धरून, मी मी बसतो बोंबलत.
मग तू कशाला आला इथं?
मग जायचीच का तुला?
म्हणजे नाही जाणार मी, तू आलाय ना आता, मी कशाला जाईन असं म्हणायचंय मला.
हा
बरं जाऊ का मी?
चांगलं चंदन लावते. हा
बरं जाते मी क्लासला आहे, संध्याकाळी आल्यावर बोलू, तोपर्यंत विचारून ठेव तू.
जा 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 जा, सगळं मीच करतो, तू बस हा रिटर्न करीत.
Bye bye. कर.
आईची
अरे काय चाललंय? ह्याच्यासाठी आणलं काय तुला इथं?
का हो मामी,
तुला साळाला आणलाय कशासाठी? काय भानगड आहे तुझी?
काय झालं?
तुला कशाला आणलंय? लहानाचं मोठं कशासाठी केलंय?
आपण झालं काय तिथं कळन का नाही?
तुला लहानाचं मोठं केलंय, शाळा शिकवली, दुनियादारी केली, तुला कशासाठी आणलं?
हा
तो काय करत होता आता?
कुठं काय करत होतो?
काहीतरी बोलत होता ना,
काय
काय बोलला आता सांग बरं.
आता चेष्टा मस्करीन चालणार आहे. आता मिळून म्हणलं तेवढं पण नाही का जमा अधिकार माझा?
अरे काय विचारपूस करीत जावा. मिळून म्हणल्या लहानपणीचं काढन दोन वेळा करण दारी करण, हे असला खेळ असतो काय आता बराबर यायला आल्यावर? एखाद्याच वाटोळ करशील ना.
आर पण काय वाटोळ केलं?
मग काय बी बोलत नसते जरा, बोलायची जरा लायकी असती.
एव एवढं काय जमलं पण तुम्हाला?
मग
एवढं जमतं तर मग आम्ही दे की लग्न लावून मग.
नाही जमायचं.
का नाही जमायचं? काय कमी आहे माझ्यात तरी?
माझ्या मनावर आलं.
आत्या काय चाललंय?
अगं बघ हे नुसतं होतात घालीतोय आणि पोरीला नादितोय, शाळा शिकवायला लहानाचा मोठा करायला.
पुरीला नाद येतोय म्हणजे?
हा
अहो तसं काय नाही, आता मिवणीच्या नात्यानं दोन गप्पा आणल्या तर एवढं ही का?
पण आता काय चाललं होतं, शाळा शिकवायची, नोकरी लागली तर ह्या पोराला पोरगी द्यायची नाही ते द्यायची नाही. त्याने जर येडेवानी केलं नाही नाही एवढं शाळा शिकून त्याला लहानाचा मोठा करून त्याचं नाही नोकरी लागली त्याला द्यायला कोण मोकळी चालण्यासारखी पोरगी द्यायची याला या कटाला.
अहो पण आत्या ती
हा उद्या बी काहीतरी सोय झाली पाहिजे ना लेकरांची.
ते आहे पण ती चेष्टे चेष्टे चालत असते त्यांचं, मला पण आहे की माहिती, मी आता घरातच राहते, तसं काय नाही त्याच्या म्हणत काय नाही त्यांच्या.
आता काय सांगू तुला, माझं फार काम झालं ना बधीर जळालं किती वाढून
बरं जाऊ दे, नका लय डोक्यात घेऊ त्यांचा विषय, चालतच असते पोरा सोरांचा, आपण मध्ये पडल्यावर कसं व्हायचं? आणि ते इतका दिवस इथं राहतात, आपल्याला माहित नाही का त्यांचा स्वभाव कसा आहे ते.
राहून राहून केसान गळा कापीते नाही का माहिती तुला माहिती?
हा
हा तेवढंच राहिलंय आता.
किती का माणसाचा पोटा फुटा इतकी गुंडाळ राहिल्यात ना, मापाच्या बाहेर गुडीच्या पुटी गोडाला इथे गोड बोलून.
जाऊ द्या त्यांचं सोडा, पण आपली पोरगी आहे का तशी? नाही ना. मग लय नाही विचार करायचा. अहो चला तुम्ही पण नका त्यांच्या नादी लागू, काय बोलल्या तरी लय मनावर नका घेऊ.
नको मला, मी चाललो वावरात.
जा मामाने काम सांगितलं असेल तेवढीच काम करा, दुसऱ्या पंचायती नाही करायला पाहिजे लेकरांनी.
बरं ऐका, हा मग तुम्ही आतमध्ये, मी आले इकडे.
बरं मला तर देत जा दटून कवा कामा धंद्या.